श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. त्रिपुरारी पौर्णिमे दिवशीचे काही उपाय तुमच्याबरोबर आज मी सांगणार आहे, जे तुम्हाला अगदी आवर्जून करायचे आहेत. खूप साधे सोपे असे उपाय आहेत. ही तिथी जी आहे ती शुक्ल पक्षात येते आणि त्यातल्या त्यात ती शुक्रवारी येत आलेली आहे, त्यामुळे ह्याला आत्ता खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशीच्या दिवशी तुम्हाला जे काही करता येईल तेवढ्या सेवा तुम्ही अवश्य कराव्यात. या दिवशी आता बघा, शुक्रवारी आज पहाटे सहा वाजून एकोणवीस मिनिटांनी लागलेली ही पौर्णिमा सत सोळा तारखेला मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत राहणार आहे. सत्यनारायणाची पूजा तुम्हाला आज करायची आहे, हे मी दोन तीन वेळा सांगितलं आहे, तरीही कमेंट बॉक्समध्ये मेसेज येत आहेत की सत्यनारायण केव्हा करावे. ह्याचा अर्थ तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नसाल बहुतेक. आजच्या दिवशी सत्यनारायणाचा पूजा तुम्हाला करायची आहे. तुळशी विवाह देव उठणी एकादशी पासून साजरा करतात. आज देव दिवाळी सुद्धा साजरी केली जाते. आज तुम्ही आता तर पूजा झाली असेल, पण आज देवांना उठणे घालून अभ्यंग स्नान घालण्याची सुद्धा प्रथा आहे. जशी आपली दिवाळी तशी देवांची दिवाळी. आज संध्याकाळी भरपूर दिवे सुद्धा आपल्याला लावायचे आहेत. आज आकाशकंदील दिवे यांचा आजचा दिवाळीचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आज चांगल्या प्रकारे साजरी करा. या दिवशी महादेवाने त्रिपुरासूर राक्षसा राक्षसाचा वध केल्यामुळे याला त्रिपुरारी पौर्णिमे म्हणतात. आणि या दिवशी अशी मान्यता आहे की गंग गंगेकिनारी येऊन सगळे देव देव दीप प्रज्वलित करतात, कारण या दिवशी त्रिपुरारी राक्षसाचा वध झाला होता. म्हणून आपण देखील नदी किनारी आजच्या दिवशी दीपदान केल्याने आपल्याला खूप जास्त पुण्य लाभते. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगते की या दिवशी केलेल्या दीपदानाचे फायदे काय आहेत. अकाली मृत्यू होत नाही. अकाली मृत्यू म्हणजे काय? आत्ता माणूस घरातून गेलाय आणि तुम्हाला थोड्या वेळात कळतंय किंवा रात्री कळतंय की ती व्यक्ती मरण पावली आहे. आत्ता व्यक्ती नीट आहे, थोड्याच वेळात त्याला हार्ट अटॅक येतोय, ती व्यक्ती जातीये. अकाली मृत्यू म्हणजे अचानक मृत्यू, काहीही कारण ध्यानीमनी नसताना झालेला मृत्यू. जी व्यक्ती दोन वर्ष आजारी आहे, आधीपासून आजारी आहे आणि ती मरण पावली तर आपल्या मनाची थोडी मानसिक तयारी असते. पण अकाली मृत्यूला प्रत्येकालाच अकाली मृत्यूचे भय भय वाटते. आणि त्यातल्या त्यात साठ सत्तर वर्ष व्हायच्या आधी जर ती व्यक्ती गेली, साठीच्या आधी वगैरे, तर असंच म्हटलं जातं की खूप लवकर गेली, अकाली मृत्यू झाला. हा होऊ नये म्हणून आज दीपदान केले जाते. त्याचप्रमाणे आजच्या दीपदानामुळे मृत व्यक्तींना शांती मिळते आणि पितृदोषातून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. इतका आजचा दिवस महत्त्वाचा आहे. लक्ष्मी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला या दिवशी मिळतो, म्हणून आपल्याला दीपदान अवश्य करायचे आहे.
यम, शनी, राहू, केतू यांचे दुष्प्रभाव आपल्या कुंडलीतले कमी करण्यासाठी सुद्धा आजचा दिवस महत्त्वाचा मानला जातो. म्हणजे आजच्या दिवशी तुम्ही दीपदान जर केले तर यम, शनी, राहू, केतू यांचा कुंडलीतील दुष्परिणाम तुमच्या कमी होईल. विष्णूंसमोर दिवा लावल्याने सुद्धा, म्हणजे आपल्या घरात जे भगवान विष्णू असतात त्यांच्यासमोर दिवा लावल्याने सुद्धा आपल्याला खूप उच्च कोटीचे फळ या दिवशीपासून मिळत असते. या दिवशी मातीचे दिवे लावावेत आणि एका मोठ्या मातीच्या दिव्यामध्ये सातशे पन्नास वातींची एक वात, त्रिपुरारी वात ज्याला म्हणतात, ती आजच्या दिवशी प्रज्वलित करावी. हा दिवा ठेवताना नेहमी तांदळावर ठेवावा, जमिनीवर दिवा कधीही लावू नये. एक पिठाचा दिवा तुम्हाला करायचा आहे. एक करा, दोन करा, पाच करा, सात, एकवीस, एकावन्न, तुमची इच्छा तुमची इच्छा, पण किमान एक पिठाचा दिवा तुम्ही तयार करायचा आहे. त्याला चारी बाजूने वाती दोन दोन म्हणजे आठ वाती एकूण घालायच्या आहेत आणि पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून हा दिवा तुम्हाला नदीत प्रवाहित करायचा आहे. हे सुद्धा आजच्या दिवशीसाठीचे खूप मोठे दान मानले जाते. याच्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी आणि मान सन्मान येतो. तुळशीची पूजा आजच्या दिवशी आपण रोजच करत असतो, पण आजच्या दिवशी तुळशीची पूजा करणे हे अत्यंत अत्यंत शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे तुळशीला आज जल अर्पण करावे आणि दिवा लावावा, तोही तुपाचा. तुपाचा दिवा लावण्याचे महत्त्व खूप जास्त आहे, लक्षात ठेवा. घरामध्ये एक छोटीशी डबी आणून ठेवा तुपाची, गाईच्या तुपाची, आणि रोज संध्याकाळी तुम्ही तो तुळशीपाशी दिवा लावा. रोज तुळशीला पाणी दिल्याने आणि दिवा लावल्याने घरामध्ये अशीही सुख समृद्धी येते. म्हणून तुळशीला मी नेहमी सांगत असते की हिंदू धर्मामध्ये आपल्या तुळशीला खूप जास्त पवित्र मानलं जातं आणि म्हणून तुळशीपाशी दिवा आणि तुळशीला स्वच्छ पाणी आंघोळ झाल्यानंतर रोज घालावे. या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम ज्यांना म्हणता येत नाही त्यांनी मोबाईलवर लावावे आणि देवासमोर हात जोडून डोळे मिटून शांत बसावे. लक्ष्मी स्तोत्र किंवा श्री सूक्त म्हणून सायंकाळी दीपदान करावे. आर्थिक समृद्धी येते आणि माता विष्णू आणि लक्ष्मी आपल्याला साक्षात आशीर्वाद देतात. आजच्या दिवशी सूर्यदेवांना जल अर्पण करावे म्हणजे सौभाग्य वृद्धी होते. कुंडलीतील आपला सूर्य मजबूत होण्यास देखील मदत होते. म्हणून आजच्या दिवशी सूर्याला सुद्धा पाणी अर्पण करावे. जेव्हा व्हिडिओ बघाल त्यानंतर तुम्ही जरी केले तरी चालेल. तांब्याच्या लोटामध्ये पाणी, त्यामध्ये हळदी कुंकू, लाल चंदन असेल तर ते, अक्षता, फूल असं सगळं घालून, थोड्याशा अक्षता सांगितल्या आहेत त्या घालून तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचे आहे. यामुळे कर्जमुक्ती आणि धनप्राप्ती सुद्धा होण्यास मदत होते आणि कुंडलीतील सूर्य आपला मजबूत होतो. या दिवशी आता सकाळी लवकर उठून आपले स्नान वगैरे तर झालेलेच आहे. आपल्या दत्तगुरूंसमोर किंवा स्वामी समर्थांसमोर, म्हणजे दत्तगुरू काय आणि समर्थ काय वेगळे नाहीयेत, एक दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र कोणता? ओम द्रा दत्तात्रेय नमः, ओम द्रा दत्तात्रेय नमः, ओम द्रा दत्तात्रेय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे.
तुमच्या आयुष्यात कर्जमुक्ती होण्यासाठी हा उपाय जो आहे म्हणजे ही जी सेवा आहे ती खूप उपयोगी पडते आणि घरामध्ये शांतता नांदण्यास मदत होते. काळे तीळ आणि शुद्ध तूप याचे जर तुम्ही आज घरामध्ये हवन केले, छोट्याशा मातीच्या पंतीत तूप घाला, कापूर घाला आणि त्याच्यावर काळे तीळ घाला आणि हे छोटंसं हवन घरामध्ये करा, यामुळे सुद्धा तुम्हाला कर्जमुक्ती होण्यास मदत होते. लक्ष्मीपूजन सुद्धा आजच्या दिवशी केले जाते. ज्यांनी दिवाळी दिवशी लक्ष्मीपूजन केले नाही त्यांनी आजच्या दिवशी लक्ष्मीपूजन केले तरीही चालते. तुळशीच्या पानांचा कर्जमुक्तीसाठीचा उपाय सुद्धा आज केला जातो. लक्ष्मी पूजा करून लक्ष्मीला अकरा तुळशीची पाने वाहण्याचे आज खूप जास्त महत्त्व आहे. ही पाने दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. लक्ष्मीला अकरा तुळशीची स्वच्छ पाने वाहून श्री सुक्त किंवा लक्ष्मी अष्टकम म्हणावे आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. आर्थिक अडचणी तुमच्या दूर होतील. अकरा तुळशीची पाने, आता हा पुढचा उपाय, तुळशीच्या पानाचा पुढचा उपाय. अकरा तुळशीची पाने गंगाजलामध्ये स्वच्छ करून घेऊन तुम्हाला त्या एका दिव्यामध्ये ती अकरा तुळशीची पाने घालायची आहेत आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे सुद्धा तुमची कर्जमुक्ती हमखास होईल. उद्याच्या दिवशी ती तुळशीची पाने काढून झाडाला तुळशीच्याच घालावीत, तुळशीच्या म्हणजे मातीमध्ये घालावीत, इकडे तिकडे टाकून देऊ नयेत. दीपदानाचे महत्त्व मी तुम्हाला सांगितलेले आहे, अत्यंत शुभ असते. नदी तलाव याच्या काठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पिंपळाच्या पानावर किंवा वडाच्या पानावर दीपदान आजच्या दिवशी नक्की करावे, याचे खूप मोठी मान्यता आजच्या दिवशी मानली जाते. तुळशी समोर किमान काहीही नाही जमले, ताई आम्हाला वेळ नाही, चला त्रिपुरारी पौर्णिमेला काहीच नाही जमले तर एक दिवा तुळशीपाशी लावायचा आहे आणि तुळशीपाशी उभं राहून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर, आरोग्य, आयुष्य, मुलांच्या आयुष्यातल्या अडचणी, त्यांची प्रगती या सगळ्यासाठी प्रार्थना करायची आहे. एक तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे शनी, राहू, केतू, यम यांचे अशुभ प्रभाव कमी होतात. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि घरात तुमच्या भरभराट होते. त्रिपुरारी पौर्णिमेला सातशे पन्नास वाती कशा लावाव्यात याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनेलवर आलेला आहे, तर तो जाऊन नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय अवश्य करा. या उपायांनी तुम्हाला काहीही हानी होणार नाही, उलटा तुम्हाला लाभच होईल. उपाय म्हणण्यापेक्षा या सगळ्या सेवा आहेत, पण मला म्हणजे माझ्या तोंडातच ते उपाय बसलेला आहे. ॲक्च्युली या सगळ्या सेवा सांगितल्या आहेत तुम्हाला. या सेवा महिलांनी अगदी न चुकता करायच्या आहेत. ज्या घरातल्या महिलांना अडचणी असतील त्या घरातल्या पुरुषांनी, मुलांनी, मुलींनी या सेवा केल्या तरीही चालतील. आणि ज्यांची आज अडचण आहे, त्यांना आज म्हणजे पिरियड ज्यांना चालू आहे त्यांनी मोबाईलमध्ये बघून विष्णू सहस्त्रनाम म्हणावे, श्री सुक्त म्हणावे, लक्ष्मी अष्टकम म्हणावे आणि ओम द्राम दत्तात्रय नमः आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा दहा दहा मिनिटं जप करावा. देवापर्यंत तुमची अक्ष शंभर टक्के सेवा ही पोचणारच पोचणार आहे. त्यामुळे एकच काम करा, काही नाही जमले, पिरियड आहे, मुलांकडून एक तुळशीपाशी दिवा लावून घ्या, मनापासून प्रार्थना करा, हात जोडा. देवाला भक्तिभावाशिवाय आपल्याकडून काहीही नको असते. तरीही श्रद्धेनं भक्तीनं जर तुम्ही उपाय करत राहाल आणि उपाय करण्यामध्ये सातत्य ठेवाल, सेवा करण्यामध्ये सातत्य ठेवाल तर तुमच्या घरामध्ये प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही आणि कुठलीही नकारात्मकता तुमच्या घरात कधीही प्रवेश करणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.